आता ज्या चपातीला मी असे ना साजूक तूप लावतीये ती काही चपाती नाही किंवा मग असे ना कडक केलेली सुद्धा चपाती नाहीये, तर ही आहे तिळाची पोळी जी संक्रांतीमध्ये खूप जण बनवतात, पण संक्रांतीच्या वेळेस मला काही जमलं नाही. म्हटलं चला आज तीच बनवून बघूयात. खूप छान लागते आणि आरामात 10 ते 15 दिवस टिकते. सगळ्यात आधी तर शेंगदाणे, किसलेलं खोबरं आणि तीळ आणि गूळ हे सगळं सारणासाठी मी बाजूला काढून घेतलं होतं, पण त्या आधी कणिक मळून घेऊयात म्हणजे कणिक छान मुरेल. मग 2 वाटी गव्हाचं पीठ, 2 चमचे बेसन पीठ, कडकडीत तेलाचं मोहन आणि चवीनुसार मीठ टाकून सगळं छान एकजीव करून घेतलं आणि त्याची सेमी सॉफ्ट अशी कणिक मळून घेतली. आता ही कणिक जोपर्यंत मुरतीये तोपर्यंत आपण सारण भाजून घेऊयात. तर त्याच्यासाठी आधी मी शेंगदाणे परतून घेतले. शेंगदाणे थोडेसे डागेले की लगेच कढईतून उतरून घ्यायचे आणि त्यानंतर तीळ भाजायचे. आता तीळ भाजताना मात्र खूप जास्त पेशन्स ठेवायचे, कारण हे खूप तडतडतात आणि एकसारखे सगळ्या बाजूनी भाजण्यासाठी जवळ 5 ते 7 मिनटं आरामात लागतात. आता खोबरं भाजण्यासाठी काही इतका वेळ लागत नाही, कारण मी ते किसून घेतलं होतं. मग किसलेलं खोबरं भाजून घेतलं आणि ते सुद्धा ते त्याच ताटामध्ये काढून घेतलं. आता रोज रोज लहान मुलांच्या डब्याला द्यायचं काय, आता तरी सुट्ट्या आहेत पण नाश्त्याला तर ते मागतातच ना. तर ही तिळपोळी फार उत्तमाची आहे, तुम्ही आरामात सारण करून ठेवू शकता घरामध्ये. त्यानंतर 2 चमचे बेसन पीठ आहे ना ते सुद्धा मी भाजून घेतलं आणि त्याच ताटामध्ये ॲड करून घेतलं. आता हे सगळं मिश्रण एकजीव करूयात आणि आरामात थंड होऊन देऊयात त्याला. लगेच गरम मिक्सरमध्ये बारीक करायला जाऊ नका, ते खूप असं चिवट होईल आणि त्याला वेगळं तेल सुटेल. तर तसं न करता एक एक घाणा घेऊन संपूर्ण गार झाल्यानंतर थोडा थोडा गुळाचा वापर करून मी ते सगळं सारण बारीक करून घेतलं होतं मिक्सरच्या जारमध्ये. आता इथे जरा जास्त मी टेचला असताना गूळ तरीसुद्धा चालला असता. असं खडबडीत रवाळ सारण करून ठेवायचं त्याचं, तिळाचं आणि गुळाचं. म्हणजे काय होतं, दाताखाली थोडेसे तीळ लागले की खूप छान लागतात बरं का. पुरणपोळीगत हुंडा भरून घ्यायचा, पण पुरणपोळीगत पोळी नाही लाटायची, ही छान कडेने एकसारखी लाटून घ्यायची पोळी. आता छोट्या मोठ्या मी आकाराच्या ह्या पोळ्या बनवल्या होत्या, कारण सगळे खायला बसले होते. आज मी नाश्त्यासाठी ह्या पोळ्या बनवल्या होत्या आणि त्यानंतर तेलावरती मी त्या भाजून घेतल्यात. आता खूप दिवस तेलावरती टिकतात. जर तुम्हाला गरमागरम लगेच करून खायचे असतील ना तर तुम्ही तुपावरती सुद्धा भाजू शकता. मी भाजते तेलावरती आणि तुपावरती सर्व करते. तर लगेच मी गरमागरम ताट वाढून घेतलं, तर त्याच्यासाठी दूध वाढलं होतं आणि त्याच्यावरती तूप. आता तुम्हाला जर ह्याची डिटेल रेसिपी पाहिजे असेल तर मी ती फुल व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहे आणि लवकरच तो व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती येईल. सो स्टे ट्यून आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट्स करून सांगा. Bye bye.